नमस्कार मंडळी, Eat and Enjoy ASB चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला मंडळी, आज आपण बनवतो Caramel Pudding. तुम्ही पाहू शकतात जे मी पुडिंग बनवलेलं आहे ते मस्त सॉफ्ट आणि मस्त हलकंच बनलेलं आहे आणि चवीलाही स्वादिष्ट आहे. तर सर्वप्रथम आपण सुरुवात करूया कॅरमल बनवण्यासाठी. तर एका नॉनस्टिक पॅनमध्ये साधारण एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीचं प्रमाण आपण पुढे वापरणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता साखर छान विरघळलेली आहे आणि त्याचं कॅरमल बनलेलं आहे. आता या स्टेजला आपण ज्या टीनमध्ये आपल्याला पुडिंग बनवायचं आहे तो केक टीन किंवा वाडगा जे काही असेल त्याच्यामध्ये हे कॅरमल घालून घ्यायचं आहे. आता या स्टेजला कॅरमल खूप गरम आहे, त्याला गार करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या एका बाउलमध्ये आपण ज्या वाटीने साखर घेतलेली त्याच वाटीने दही आणि त्याच वाटीने दूध घ्यायचं आहे. आता तेवढीच वाटी आपण यामध्ये कंडेन्स मिल्क घालून घेणार आहोत. आता यामध्ये आपण घालून घेणार आहोत कस्टर्ड पावडर. तर इथे माझ्याकडे साधी कस्टर्ड पावडर नसून रासबेरी फ्लेवरमध्ये कस्टर्ड पावडर आहे, तर ती मी इथे मिक्स करून घेतलेली आहे. आता आपलं हे सर्व मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे ज्या केक टीनमध्ये आपण कॅरमल बनवलेलं आहे. आता याला आपण कव्हर करून घेणार आहोत आणि डबल बॉयलर भांड्यामध्ये याला वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे पाणी ऑलरेडी तापलेलं आहे, त्यामध्ये हा टीन ठेवून आपल्याला 20 मिनटं वाट पाहायची. व्यवस्थित झाकण लावून आपल्याला पुरेपूर वाफ देऊन त्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता झाकण लावून याला 20 मिनटं वाफ काढल्यानंतर तुम्ही पाहू शकतात की आपला पुडिंग आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम आपण झाकण काढून घ्यायचं आहे आणि नंतर टूथपिक घालून आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. टूथपिक जर पूर्णपणे क्लिअर बाहेर आली तर याचा अर्थ आपलं पुडिंग तयार आहे. आता मी याला फ्रीजमध्ये 2 तास सेट करायला ठेवलं होतं. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने बाजूने कडा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि हा टीन उलट्या बाजूने टॅप करून तुम्ही पाहू शकता त्यातलं पुडिंग मी आता बाहेर काढून घेतलेलं आहे. आता Caramel Pudding मस्त तयार झालेलं आहे. अशा प्रकारे कृती करून तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सॉफ्ट सॉफ्ट नरम नरम Caramel Pudding एन्जॉय करायला विसरूच नका. तुमचे अभिप्राय कॉमेंट्सच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.